नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आज तारीख दहा मार्च दोन हजार चोवीस. आज आपण आलो आहोत पाथरीच्या शेळी बाजारामध्ये. तर तुम्हाला पूर्ण लाईव्ह बाजार दाखवणार आहे, शेळ्याचे कसे रेट आहेत काय पूर्ण दाखवणार आहे, या तर बघू. त्या कोणा तुमच्या आल्यात काय?
आपली जाऊन
किती येत
पंचवीस आहे.
शेळ्या? किती येतात सगळ्या?
पंचवीस आहे.
बघा मित्रांनो, इथं व्यापाराच्या पंचवीस शेळ्या आहेत हा. त्याला एक एकीचं किंमत विचारू आपण. हिचं काय सांगायला अलीकडीचं?
ते दहा मग.
दहा हजार. खाली आहे पलीकडीचं?
खाली खाली. ते अकरा.
अकरा हजार. पलीकडे बघू द्या.
त्याचे नऊ म्हणतो.
हिचे नऊ हजार. हिचे पलीकडीचे या
त्याचे साडेआठ म्हणतो.
साडेआठ.
हे बघा, हे साडे दहाची
तिचे
ते साडे दहाचे आणले आता.
साडे दहाची गावरान मेवा आहे.
हे बघा पलीकडे साडे दहा हजार सांगायला इथं.
साडे दहा
आता आणली आहे गावरान.
आता आणली साडे दहाला.
साडे दहा बघू शकता, चांगली मोठ्या अशी शेळी आहे.
हा, शेळ्या शेळ्याचे.
साडे दहा किंमत सांगायला तर व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल काय?
हो, इकडे दाखवा ना, व्यापारी दाखवा.
ते व्यापारी.
हो, गुजरातचे बी माल भेटत आपल्या पैशी.
बघा बे नंबर सांगा तुमचा व्यापारी.
Double nine double two
Double nine double two. मराठीत सांगा ना, मराठीत.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ अठ्ठावीस पंधरा.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ अठ्ठावीस पंधरा. बघा मित्रांनो, पाथरीच्या बाजारामधील व्यापारी येतं.
हा, मानवत.
एक कमी जास्त पंचवीस शेळ्या आहेत बघा, आणि किंमत एक एकदम रिझनेबल रेट आहे बघा. तुम्ही संपर्क साधू शकता जर पाथरी बाजारात आलात तर.
हा, नंबर एक शेळी आहे, गावरान शेळी आहे.
गावरान टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा यांच्याकडे. नंबर दिलेला. नाव काय?
अखिल कुरेशी, मानवत.
अखिल कुरेशी, मानवत. चालतंय.
कधी बी या, गुजरातचे बी शेळ्या भेटतात आपल्या पैशी.
बर,
गुजरात, मेवाड, काठीवाड, हा, राजस्थान.
काठेवाडी भेटतील का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला काठेवाडी शेळ्या जर पाहिजे असताल तर यांच्याशी संपर्क करू शकता. नंबर दिलेला आहे. चालतंय. काय सांगायला मामा बकऱ्याचं किंमत? किंमत काय सांगायला याची? आठ हजार आहे ना सगळे ते तिन्ही बी तीन. बघा मित्रांनो, बकरी आहेत, आठ हजारानं किंमत सांगायला येतं. काय व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी. शेतकरी आहेत का? बर, बघू शकता पिल्ले आठ हजारानं सांगायला येतं. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल बघा. बघा मित्रांनो, तीन पिल्ल्यावाली शेळी आहे, कासाला वगैरे एकदम मस्त आहे बघा. किंमत विचारण्याचा प्रयत्न करू. काय सांगायला मामा याची किंमत? वीस हजार. खाली काय? बघा मित्रांनो, वीस हजार किंमत सांगायला तर आणि खाली तीन पिल्ले आहेत बघा, दोन पाठी एक बकरे. शेळी मस्त आहे, कासाला वगैरे चांगली आहे बघा, बघू शकता. वीस हजार किंमत सांगायला तर व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. काय सांगायला मामा याची किंमत? अठरा हजार. द्यायचं सांगा. द्यायची सोळा. बघा मित्रांनो, सोळा हजार किंमत सांगायला तर खाली एक पिल्लू आहे, पाट आहे का बोकुड आहे? हे बघा अलीकडे बोकड आहे. सोळा हजार किंमत सांगायला तर. आणि हिचं काय सांगायले?
पाठ बोकड येईल.
पाठ बोकुड आहे. काय किंमत?
वीस हजार.
बघा वीस हजार सांगायला इथं, व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल. आणि दोन बोकडे आहेत बघा, एक वीस एक दिवसाचे पिल्ले दिसायलेत बघा. काय व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी आहेत बघा. काय सांगायला भैया बोकडाचं?
पंधरा हजार सांगायला मामा.
बघा मित्रांनो, गावरान बकरं आहे, पंधरा हजार किंमत सांगायला तर द्यायची फायनल किती होईल बघा.
उस्मान गावरान. घेऊ चार पाचशे कमी, शेतकऱ्याचा माल आहे.
चालतं, चार चार पाचशे कमी होतील म्हणाले तर व्यवहाराला बसल्या. बघा एकदम मासाळ पिल्लू आहे. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ झिरो आठ एकोणावीस.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ झिरो आठ एकोणऐंशी.
झिरो आठ झिरो आठ एकोणावीस.
मस्त पिल्लू आहे बघा एक. यूट्यूब यूट्यूब
चॅनल.
बघा काय किंमत सांगायला हिची?
साडे बावीस.
साडे बावीस. खाली काय?
साडे बकरा.
पाठ बोकुड. किती दिवसाचे पिल्ले आहेत?
आठ दिवसाचे.
आठ दिवस. बघू शकता मित्रांनो, आठ पंधरा दिवसाचे पिल्ले आहेत आणि शेळी आहे. साडे बावीस हजार किंमत सांगायला इथं. काय सांगायला मामाईचं? किती द्यायचं सांगा, द्यायचं. बघा मित्रांनो, अठरा हजार. आणि खाली काय? दोन पिल्ले. काय पाठबोकडे काय? पाटी आहेत. बघू शकता मित्रांनो, एक एक दीड महिन्याच्या पाटी आहेत हा. आणि अठरा हजार फायनल किंमत सांगत आहेत. भैया काय सांगायला हिचं?
त्याचे सत्तावीस हजार.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची मोठ्या राशीची शेळी आहे.
बकरी आहेत दोन्ही.
खाली काय?
बकरी आहेत, बकरी आहेत.
बकरे, दोन बकरे आहेत आणि किंमत सांगायला तर सत्तावीस हजार रुपये. बघू शकता मोठ्या राशीची शेळी आहे. किती दिवसाचे पिल्ले आहेत भैया?
एक महिन्याचे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव बावन्न पंच्याण्णव बावन्न दहा अठ्ठेचाळीस तेहतीस.
पंच्याण्णव बावन्न दहा अठ्ठेचाळीस तेहतीस. संपर्क करू शकता मित्रांनो. शेळी टॉप क्वालिटीची आहे बघा. हे बघा इथंच एक आहे. मामा काय सांगायला हिचं?
तिचे पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार. बघू शकता मित्रांनो, लांब कानी शेळी आहे, उस्मानाबादी टॉप क्वालिटीची शेळी आहे बघा. किंमत सांगायला पंधरा हजार. खाली आहे का? खाली आहे का गाभण आहे? किती महिन्याची आहे?
चार महिने.
चार महिन्याची. बघू शकता मित्रांनो, शेळी टॉप क्वालिटीची आहे बघा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार चौऱ्याहत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस.
शहाण्णव झिरो चार चौऱ्याहत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस. चालतं मित्रांनो, शेळी बघा, लांब कानी उस्मानाबादी शेळी आहे बघा, संपर्क करू शकता.
ही एक आहे, ही एक.
थांबा एक. बघा बाय, ही एक शेळी आहे. काय बाय, खाली आहे का रे, कसे?
दुधावाले पिले ऐकले ते.
पिल्ले ऐकले तर खाली आहे समजा. काय किंमत सांगायली? तेरा. द्यायचं सांगा किती होती फायनल? फायनल बघा मित्रांनो, खाली शेळी आहे, बारा हजार रुपये फायनल सांगायली. तर हिचं काय सांगायली मामा?
तिच्या चौदा हजार सांगायला लागले.
किती?
चौदा.
चौदा हजार. काय गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे. किती महिन्याची?
तीन महिन्याचे.
तीन महिने गाभण. किंमत चौदा हजार.
चौदा हजार.
काय कमी व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
बारा तेराला द्यायची आहे.
तेरा हजार फायनल.
हा, फायनल तेरा.
नंबर सांगा.
नंबर नाही मला सांगता येत.
नाही का?
घ्या माझ्यावर.
हा सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठावन्न. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची लांब कानामध्ये शेळी आहे बघा. ईश्वरी गोट फार्म.
काय दहा वर्षाची पाट ही.
काय किंमत सांगायला हिची?
ह्याची साडे सोळा.
हा बघा मित्रांनो, गाभण शेळी आहे, साडे सोळा हजार सांगायले.
हा, साडे सोळा, साडे सोळा हजार.
काय द्यायची सांगा काय ते.
बघा सौदा चालू आहे लाईव्ह, बघू शकता. मागा ना मामा,
ते पैसे कोणते हातो बाजू.
केवढ्याची? आठ हजार द्यायची.
हा, पंधरा वाले लय जण मागतात.
आठ हजार. पंधरा ही किती अशी काय किंमत द्यायची सांगा काय ते.
बोला ना तुम्ही, बोला ना जरा, हिसाबानं मागा ना, हिसाबानं मागा, हिसाबानं.
नऊ हजारला द्या.
विचार घ्या.
बघा लाईव्ह सौदा चालू आहे.
साडे सोळा
नऊ हजारला द्या.
नाही, नऊची चौदाची नाही मिळत, नाही मिळत.
दहाला द्या.
चार पिले, चार पिले त्याला.
द्यायची केवढं सांगा ना तुम्ही.
मामा पंधराला मागून दिली ना आम्ही. पंधराला मागून दिली नाही, पंधराला मागून दिली नाही.
पंधराला मागितलेली.
हा म्हणलं ना, नाही पैसे कोंबड्या मिळत
द्यायची केवढं मग? दहा हजारला. नाही म्हणलं काय करा मग?
जाऊ द्या मग काय.
नाही म्हणलं काय? आणि आम्ही लय लांबून आलो,
लय लांबून आले तुम्ही. आम्ही
आलो आम्ही.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळी आहे. किती सांगायली मामा किंमत?
साडे पंधरा,
साडे पंधरा हजार. आणि इथं बरं, ही साईडचं हिचं काय सांगायली?
साडे चौदाला मिळेल. ही गावराने साडेबारा.
गावरा नाही बघा, साडेबारा हजार. खाली काय सरक बरं मित्र, खाली आहे का?
खाली सडी. हो, हे बडत
बर,
चढी चढी.
शाळे दोन. हे बडत जातचे. मग पण नाव होते.
काय सांगायले भाऊ यायचं?
हा, साडे अठरा.
साडे अठरा
साडे अठरा म्हणते ते.
दोन्हीच ना?
हे बोर जातची शिडी आहे.
बर, साडे अठरा मित्रांनो दोन्ही शेळ्याचे. काय सांगायले बाबा हिचं?
सांगायला चौदा हजार रुपये.
चौदा हजार. खाली काय?
खाली नाही, दोन महिने लागलेली आहे.
दोन महिने लागलेली आहे.
कशाला लागली? बकऱ्याला.
पलीकडीच दहा हजार.
पलीकडे दहा हजाराला. हो.
सडी खाली आहे, खाली हो खाली.
काय खालीच आहे का? खाली. आणि यायचं
इथं आठ हजार.
बघू शकता मित्रांनो, खाली शेळी आहे आणि आठ हजार किंमत सांगायला. तर हिचं
ही गाभण आहे, हिचे साडेबारा.
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
आता दहा दिवसात जनती ती.
दहा दिवसात जणल. बघू शकता किंमत काय बा? साडेबारा साडेबारा हजार.
साडेबारा. यांना दोन दोन बोकडे आहे दोन्हीला.
बर, कोणती हिचे का?
हिचे दोन बोकडे.
हे पुढं घ्या.
बर,
वळून येऊन गिऱ्हाईक आलेलं आहे.
ती
बोला ना, काय करा ना सौदा.
बघा असं मला
<laughs> असं म्हणलं कसं हो मामा, फुकट नेता काय शेळ्या? हा, हिसाबानं मागा
बघा सात सात नऊ जाऊ द्या.
मागा मागा, हिसाबानं मागा जरा.
नऊ ना घ्या, नऊ ना, नऊ हजार ना घ्या.
तुमच्या इस्तारीला सभा सारखं माग.
घ्या सर, घ्या कचकन जरा.
नऊ हजार ना घ्या म्हणलं, सात हजाराने मागा लागले.
तुम्ही जातीवंत धनगर आहेत आहेत खांडातले शेळे आहेत, घेऊन टाका.
हो, नऊ हजार ना घ्या. बघा या तिन्ही बी खाली शेळ्या. किती शेळ्या आहेत? तीन.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणऐंशी शहात्तर सत्याहत्तर.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणऐंशी शहात्तर सत्याहत्तर. बघा मित्रांनो, पाथरीमध्ये आल्यावर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
साडेआठ हजारानं नाही दिल्या.
दिल्या का?
नाही का? सा- साडेसात न म्हणाले भरती सव्वा आठ घ्या तिन्ही बी.
साडेसात.
द्यायचं सांगा काय ते. नाही आता कमी.
बघा मित्रांनो, या तिन्ही शेळ्या खाली शेळ्या पण सव्वा आठ न द्यायला मामा तयार आहे इथं बघा.
द्या सात नाही, चला.